नमस्कार, माझे नाव ईश्वरी घारे आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. आमच्या शाळेत एक ग्रंथालय राबवण्यात आला. त्या ग्रंथालयातून मी एक पुस्तक घेतलेलं आहे. माझ्या पुस्तकाचे नाव आहे आईचा ज्ञान खजिना. मी हे पुस्तक वाचलेलं आहे. या पुस्तकाची किंमत आहे फक्त शंभर रुपये. हे पुस्तक मला खूप आवडलेलं आहे. एक आजी अंगणवाडी शिकवत होती आणि त्या अंगणवाडीत खूप सारे लेकरं होते. ते लेकरं दररोज शाळेत जात होते. ती आजी पण दररोज शाळेत जात होती. त्या मुलांना दररोज काही ना काही नवीन शिकवत होती आणि नवीन नवीन शिकवता शिकवता ते मुले खूप पहिलीत गेले होते. पहिलीत गेले तर त्या आजीची त्यांना खूप आठवण येत होती आणि ती आजी म्हणाली, मला तुझी लई आठवण येत होती. ते मुले म्हणाले, तू तर आता माझी आठवण करू नकोस. आता मी पहिलीत जाणार, तुझ्या वर्गात तर कधीच बसणार नाही. ती आजी म्हणाली, माझ्या वर्गात तू कधीही बसू नको. आणि तिथेच एक तिथेच एक आजी म्हण दुसरी एक आजी आली. ती आजी म्हणते, आता तू काय आता आता तू हे हे करू नकोस. तर ती दुसरी आजी म्हणते, आता तू हे करू नको. ती आजी म्हणते, आता मला तर याची आठवण येणार. ते तर एक वर्ष होते माझ्याकडं. ते तर माझ्यासंगे खूप चांगले वागत होते आणि ते माझ्यासंगे खूप चांगले वागत होते. ते खूप ते खूप माझ्यासंगे चांगले वागत होते आणि ते मला खूप चांगले चांगले संस्कारही देत होते आणि त्याला एक काही हे झाले नव्हते, म्हणून ते आजीच्या अंगणवाडीत जाऊन बसत होते. दररोजच त्यांचे शिक्षक म्हणत होते, तू आ आज अंगणवाडीत जाऊन का बसत आहे? तिने म्हणाला, मी आज अंगणवाडीत जाऊन आज बसणारच. ती तर ते ती आजी म्हणाली, आता तू तू तर काय अंगणवाडीत जाऊन बसणार. ती आजी त्या मुलांना काही काही गोष्टी सांगत होती आणि त्याला एक गोष्टी गोष्टी हे करणार नव्हती. ती गोष्टीवर तिला एक संशय आला. ते मुले म्हणाले, मी आज अंगणवाडीत जाणार आहे. अंगणवाडीत जाताना एक एकच हे करणार नाही, तर अंगणवाडीत जाऊन तिला एक चांगले बक्षीस देणार. ती मुले म्हणाले, मी आजीला अंगणवाडीत जाऊन मी एक बक्षीस देणार आहे. तर ते स सगळे मुले म्हणाले, मी आज अंगणवाडीत जाऊन सगळ्या विद्यार्थ्यांना बक्षीस देणार आहे. तर आजी आणि ते मुले संगेच आले. तर त्या मुल त्या आजीच्या हातात त्या मुलांच्या बक्षिसाची ट्रॉफी दिसली आणि बक्षिसाची ट्रॉफी दिसून ती खूप हे झाली. आणि तिथे एक तिथे एक आजी आली. ती आजी म्हणते, तुला ही ट्रॉफी कशाला पाहिजे आहे? ती म्हणते, मला ही ट्रॉफी मला पाहिजे आहे. ती ती म्हणती, मला हे ट्रॉफी आहे. ती ती ट्रॉफी तुला काय करायची आहे? ती ते मुले म्हणतात, तू ही ट्रॉफी घेऊन जा आणि ती ट्रॉफी तुझ्यापाशी ठेवून दे म माझी आठवण म्हणून. ते ते दररोज एक ट्रॉफी ट्रॉफी आणत होते. ती आजी म्हणत होती, माझ्या घरात एवढ्या ट्रॉफ्या जमा झाल्या, आता मी एवढ्या ट्रॉफ्या कुठे ठेवू? ती मुले म्हणाले, तू आता अंगणवाडीत ठेवून आपली अंगणवाडी ट्रॉफ्यानी खूप भरून जाऊ दे आहे. ती मुले म्हणाले, मी आज हे करणार नाही. तर ते आजी म्हणाली, मी आज हे हे अंगणवाडीत छान मुलांना शिकवणार आणि त्यांना पुढे जाऊ देणार. ते मुले म्हणाले, मी आज अंगणवाडीतून कितीतरी पुढे जाणार आहे. ते मुलगे म्हणाले, मी आज एका ना एका दिवशी हे करणार आहे. तर ते म्हणाले, मी आज एका दिवशी हे करणार. ती आजी म्हणाली, मला एक हे होणार नाही. धन्यवाद.